तासगाव नगरपालिका निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी सर्वसाधारण महिलांसाठी असून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या तासगाव तालुका अध्यक्षा व सामाजिक कार्यकर्त्या दीपाली मुकुंद पुंडेकर यांची उमेदवारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुकाध्यक्ष भाग्येश भाट यांनी जाहीर केली आहे. सदर निवडणुकीबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांची व सर्व कार्यकर्त्यांची बैठक पार पडली असून यामध्ये हा सदरचा निर्णय जाहीर करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिला आघाडी शहराध्यक्ष रुपाली पोद्दार, मीनल मोहिते, तालुकाध्यक्ष भाग्येश भाट यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने नगराध्यक्ष पदासाठी सर्वात अगोदर उमेदवार जाहीर केला असून तासगाव नगरपालिकेची येणारी निवडणूक ही अत्यंत चुरशीने होण्याची चिन्हे दिसत आहेत. महावीर कुत्ते, महाराष्ट्र न्यूज, तासगाव प्रतिनिधी.
निर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.